बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. बरोबर एक महिना झाला फिरतोय मी. माझा प्लॅन फक्त धनुषकोडी फिरायचा होता, पण नंतर माहिती आहे तुम्हाला काय झालं. मुलगी भेटली दिव्यांशी आणि तो मुलगा प्रदीप, दोघांमुळं का नाही माझं पूर्ण प्लॅन चेंज झालं. कधी देवाला न मानणारा पोरगा देवाला मानायला लागला, कारण तसं घडलंच ना. कारण त्या मंदिरामध्ये गेल्यावर, रामेश्वरमच्या मंदिरामध्ये ज्याने ज्याने व्हिडिओ माझं जुनं बघितलं असेल ना त्यांना जरा मी थोडा कॉन्टॅक्ट देतो. तर ती मुलगी होती ना देव्यांशी म्हणायची आणि मुलगा तो प्रदीप म्हणायचा, ते दोघं मला भेटले होते रामेश्वरममध्ये. मग काय झालं माहिती आहे का, त्यांनी मला मंदिरात घेऊन गेली. मी पण आपलं सहज चला म्हटलं मंदिरात जावं म्हणलं. मंदिरात गेल्यावर त्याला थोडं वेगळंच वाटलं मला, कारण बाकीच्या मंदिरामध्ये गेले कसं कालवा बिलवा आणि या असते, त्याच्यामुळे काय तेवढी ती फील येत नाही. पण त्या मंदिरात गेल्यावर जेव्हा मी ती 22 कुंडाचं पाणी अंगावर घेतलं, नंतर ती महाआरती कुठली असते ती भस्मारती काय तर म्हणते त्याला, ती बघितली, वेगळंच वाटलं लागलं मला तिथं. आणि संध्याकाळी परत जेव्हा ती रामेश्वरम मंदिराचं जी मेन मंदिर असते ना ती बंद करताना पूर्ण तिथं जवळजवळ 3-4 हजार माणसं असतील. त्या तेवढ्या माणसातनं त्यांनी फक्त एकटं मलाच बोललं. आयला म्हणलं माझ्या अंगावर काटाच फुटला. म्हणलं अरे एवढा सगळ्या लोकांतून त्यानं मला बोललं दरवाजा बंद करायला. गेलो ते दरवाजा बी लय जड होता, ते एकटं मला लागतं काय, दोघं तिघं बोलून परत मग ती म्हणजे तीच त्यांची आतली माणसं होती, त्यांनी मग हात लावून मग ओढून घेतला. तिथून मग सुरू झालं माझं देवावरचा जरा थोडा विश्वास वाढायला चालू झाला माझा. मग काय, मग ती जी दुसरा मित्र होता प्रदीप म्हणायचा, त्यानं 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धामची त्याची यात्रा चालू होती. आणि ती मला म्हणला मग चल म्हणला असं मग तू असंच पण तू ट्रॅव्हलिंगच करतो, चल मला माझ्या संग फिरायला जाऊ म्हणला. मी म्हणलं चल बाबा चला म्हणलं. मग त्याच्यापासून मग आम्ही चालू केलं पूर्ण मग ती 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धामचं. त्यातलं माझं 9 ज्योतिर्लिंग झाली आणि 3 धाम झाली, त्या त्याची झाली सगळे 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धाम झाली त्याची. तर काय काय झालं माहिती आहे ह्याच्यामध्ये माझं महत्त्वाचं सामान लय काय काय गेलं. माझा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा चार्जर गेला, परत टॉवेल गेला, पॉवर बँक गेली, आधार कार्ड गेलं, टेंट तुटला, बस एवढं झालं. पैसे मी मित्राकडनं मागून घेतलं होतं ना, त्याच्यामुळे काय एवढं काय पैशाचं टेन्शन नव्हतं. पण हरिद्वारमध्ये पैसे सगळं संपलं. तिथून आमची खरी परीक्षा चालू झाली. मग काय तरी चांगलं की ती प्रदीपचं आहे ना, त्याचं सबस्क्रायबर एकदम भारी भारी आहेत, म्हणजे त्याचे वयस्कर सबस्क्रायबर आहेत सगळे, कारण ते सगळे देवाला, कारण 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धाम तरणे पोरं तर असले व्हिडिओ बघत नाही, ते सगळे बघणारे कोण आहेत, ओल्ड जे आहेत, जे थोडं वयोवृद्ध आहेत तेच बघते ते. आणि त्यांनी मग त्यातले काय काय जण असं पैसे पाठवायचे, 500 1000 500 1000 असं पाठवलं त्याला.
मग त्यातून आमचं मग खर्च भागला. आणि मग काय तिथं हरिद्वारनंतर मग केदारनाथमध्ये गेले की तिथं काय मग लंगर वगैरे असायचा, त्याच्यामुळे आमचा काय जास्त खर्च झाला नाही. खर्च करायला काय खर्च व्हायला पाहिजे तर पाहिजे की. आणि मग जेव्हा आपण त्याचे सबस्क्राईबर असं कुठले 500-1000 पाठवलं ना, मग आम्ही काय करायचो, खायचं सामान घ्यायचो, म्हणजे आपलं राईस घ्यायचो, नंतर आपलं मॅगी घ्यायचो. त्याच्यामुळे जरा आमचं भागलं चांगलं. तेव्हा मला एक गोष्ट कळली की तुम्ही त्याच्यावर भरोसा ठेवून कुठेही जावा, ती तुम्हाला मोकळं सोडणार नाही. कुणाच्या ना कुणाच्या रूपाने येणार आणि तुम्हाला मदत करणार. हे असा अनुभव मला भरपूर वेळा आला आहे. कारण कसं एक वेळा झालं तर ती आपण म्हणू शकतो योगायोग, पण ती योगायोग नव्हता, ती लिखित होतं, हे सगळं लिहिलेलं आहे. आणि आता मी 100% पूर्ण आस्तिक झालो आहे. अगोदर नास्तिक होतो. असं असते ना की आयुष्यामध्ये तुम्हाला काय काय प्रश्नाचे उत्तरं ना पुढे जात जात भेटतात आयुष्यामध्ये. कुठलाच प्रश्न अनुत्तरित राहत नाही, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आयुष्यात भेटणार. आता मुंगी चावली होतं मला इथं इथे रानात बसलो ना, कारण दिवसभर व्हिडिओ काढावा काढावा म्हणलं, पण पाऊस पण जोरदार चालू आहे इकडे आमच्या इकडे सोलापूरला पाऊस लय जोरदार चालू आहे. आणि मग परत व्हिडिओ काढताना परत ती वाऱ्याचा आवाज फर्र फर्र, त्याच्यामुळे जरा ती ऑडिओ पण तुम्हाला चांगला वाटत नाही ना. तरी पण आता पण थोडा आहे तसं चालू आहे. ही ग्रीनरी आहे, निसर्गामध्ये बसलो निवांत, कुणाचं टेन्शन नाही. म्हणलं व्हिडिओ काढावा. आणि कसं असतं व्हिडिओ आता मला प्रत्येक असं रेग्युलर टाकावं लागतं, नाहीतर परत कुठे ते व्ह्यूज डाऊन होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला जी केदारनाथचा व्हिडिओ आहे ना, जोरात चालायला लागला आहे. आता त्याला काहीतरी 70,000 व्ह्यूज आलेत, 70,000 जोक नाही. आता त्याच्यामुळं माझं बहुतेक पेमेंट लवकर येईल यूट्यूबचं. आणि यूट्यूबचं पेमेंट आलं ना, सगळ्यात महत्त्वाचं काय होईल माहिती आहे का, माझं जे ऋण पाणी केलं आहे, जे मी फिरलो आहे, त्यांचं पैसे, मित्रांचे पैसे घेतात ना, त्यांचं पैसे द्यायचे आहेत. तर 1-2 महिन्यामध्ये पेमेंट आलं ना जरा म्हणजे थोडं बरं वाटेल. नंतर परत काय, नंतर पैसा कुठं नाही ते ती बघाईल, काय पुढच्या पुढे बघाईल, जी होईल ते होईल. आपण नुसतं कार्य करत राहणे. पण आता कसं माहिती आहे, कार्य करायला आता काही सुद्धा नाही. आता काय ना काय ना होतंय, दरवाजा सगळं उघडत राहतं. आणि जर कुठला दरवाजा नाही उघडला तर तोडाचा दरवाजा दया. इथं बसल्यामुळे कोणाला काय काय चावायला लागले, मग बी ती चावले आणि आता बी काय ते चावले, बहुतेक मच्छर बिच्छर असेल. एकतर महिनाभर बाहेरचं खाऊन खाऊन मला इथं आल्या आल्या जुलाब लागलो होतं, मग ती बाटली घेऊन आलो इकडे. तसं आमचं गाव हागणदारी मुक्त आहे, पण मी चालू इकडे जरा बाहेर निवांत, कसं मोकळेपणानं बसायचं ना रानात.
उगं काय तर तुम्हाला दाखवा म्हणून उगं इतकं वेळ माझं तोंड बघितलं ना, नंतर थोडं गावातला आमचा निसर्ग दाखवा म्हणलं थोडं. तर माझ्या गावातला ही असा सूर्यास्त आहे मस्तपैकी. आणि जरा पाऊस ह्या वर्षी चांगलाच पडला आहे. तुमच्याकडे पडला असेल पाऊस चांगला, त्यामुळे जरा शेती आमच्याकडे लयच भारी आली. ही विहीर सगळ्यात माझी खास विहीर आहे, कारण जी मी पहिला व्हिडिओ काढला होता ना माझा फर्स्ट व्लॉग इथंच काढला होता. ही चिमण्या, ही चिमण्याची घरटं, इथं बसून व्हिडिओ काढला होता मी. माझा पहिला व्हिडिओ काढला होता ऑक्टोबरमध्ये, 25 ऑक्टोबर. आता त्याला बहुतेक अजून दोन महिने आहेत, म्हणजे मला बरोबर 2 वर्ष पूर्ण होतील. आणि महत्त्वाचं काय माहिती आहे का, हे 2 वर्षामध्ये का ना माझं 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालं आणि 4000 वॉच टाईम पण पूर्ण झाला. मला असं वाटलं होतं याला म्हणलं एका वर्षात होतं का नाही, पण एका वर्षामध्येच ती माझं पूर्ण क्रायटेरिया पूर्ण झाला होता. फक्त एवढंच की पेमेंट त्याला उशीर व्हायला लागला आहे. पेमेंट कडू 2 वर्ष झाले, कारण त्याला तसं व्ह्यूज आणि एंगेजमेंट पाहिजे ना. तुम्ही तर काय 2-2 मिनटं बघता आणि स्किप करून पुढे जाता, मग ती कसं आमचं मग पेमेंट यायचं. त्यासाठी तुम्हाला जास्त वेळ बघावं लागेल. माझी पण चूक आहे, कारण मी पुन्हा एंगेजिंग कॉन्टेंट बनवत नाही. एंगेजिंग कॉन्टेंट बनवायचं काय, तसलं एनर्जी फुकटची उगाच दाखवायची गरज नाही ना. आता नाही तर नाही आयला करणं फोन आला. चहा प्यायला वाजून या म्हणून फोन लावलाय, जातो चहा पितो, नंतर बोलू. काल काय झालं माहिती आहे का, काल चहा प्यायल्यावर परत व्हिडिओ काढायला टाईमच भेटला नाही, तिकडेच ती गुंगलो. मग आता इकडे बाहेर आलो, म्हणलं आता व्हिडिओ काढून जरा एंड तर करा व्हिडिओचा. महत्त्वाचं काय माहिती आहे का, तुम्ही जी मला केदारनाथच्या व्हिडिओला जी व्ह्यूज दिलेत ना, 78K views झालेत, म्हणजे अजून कमीत कमी 1 लाख व्ह्यूज होतील त्याचं एवढ्या 10-15 दिवसामध्ये अजून, जी आपला पेमेंटच्या आपल्या लय जवळ घेऊन जाईल. आता का बहुतेक पाऊस पडेल, कारण वातावरण पावसाचं झाले. चला भेटूयात. आणि हां, मी आता धबधबं महाराष्ट्राचं दाखवावं म्हणतोय, तुम्ही मला पहिला सांगा कमेंटमध्ये. कमेंट तर काही कोण करतच नाही, पण तरी पण बघा जर कुणी मला सांगितलं की बाबा इथं धबधबा आहे चांगला, त्या धबधब्याला जातो. नंतर काय मग माझी मी गुगल करतो आणि जातो. हां चला टाटा, बाय बाय.